मित्रांनो, सापासाठी ऑफिसचं काम चालू आहे, पक्ष्यांच्यासाठी इथं शेड चालू आहे. भैया आल्यात भेटायला, त्यांना पण नाद लागलाय दुकानदारी करून बिहारची.
हाय, नमस्कार. मी दुकानदारी करून साप पकडणार.
<laughs> हा हा आणि शाळेपासून निघालोय, पिल्ले अजूनही आलेलं नाही आहे. आणि थोड्याच वेळात गाडी घेऊन आम्ही कॉलवर जातोय. मित्रांनो, फार्म हाऊसचं काम होत आलंय, महिना लागेल, गिलाववाले आले ते. आणि ऑफिसमध्ये नॅचरली वारं खायला हे बिहारीच आहेत सगळे. आणि खिडकी करतील. ऑफिस सुंदर असं बनवलेलं आहे मित्रांनो, आणि थोड्याच दिवसात तयार होईल हे सर्व. आणि साप पकडून पहिला तुम्हाला मी तो खाल्ला फार्म हाऊस दाखवत होतो, पण ह्यावेळी इकडला दाखवला. हे काम अजून चालू आहे गेलाव्याचं सर्व. आणि हे बिहारचं पोरगा आहे, चौदा वर्षाचा आहे, हसतंय कसं नाजूक बघा. हा जरा गालातल्या गालात तो कसं हसतंय हा. आणि आणि एकदा हस,
भैया हसो.
हा, लय भारी हसतंय हा. आणि शिवाजीराजांचा तोफ आणि पुतळ्याची तयारी केलेली आहे. डेमो इथं एक छपरी बनवली जाणार सुंदर या जागेला मोठी. इथं लग्न शंभर माणसाचं हॉल होईल. बंगल्याच्या मागं छपरी बनवली जाणार थोड्याच कालावधीत. अं, इकडे खाल्ल्या बाजूला स्विमिंग आणि इथं रिसोर्ट करण्याचं माझं स्वप्न होतं बरेच दिवसापासून, आणि ते पूर्ण झालेलं आहे. आणि थोड्याच वेळात आम्ही आता निघतोय. चावी कुठं आहे? घराला ह्याला लावलेलं आहे कोलपाला. आणि थोड्याच वेळात पोचतोय आम्ही. हे रेस्क्यू पाहण्यासारखं आहे मित्रांनो. शाळेचं पण काम चालू आहे. पहिली तुम्ही शाळेत कुठं नाही चांगलं तरी बाहेर याचं पण चालू आहे. आणि अजून जसं आहे तसं माळच आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खडी क्रेशर आहे. चला साप पकडायला. हे खडी क्रेशर आहे सुतार साहेबांचं. असं घेतो सोडा. प्रत्येक जण माझ्याकडे येताना रस्ता विचारतात. हे हायवेच्या उत्तर बाजूस येतं. याचा एक रोड, हा रोड हे गणेश पाटलांनी इथं मोठा प्लॅन्ट काढला. दहा कोटी रुपयाचा हा कारखाना आहे मित्रांनो. शेजारी झाला हा गणेश पाटील म्हणून कवठे महांकाळचेच आहे. आता झालेला आहे सुंदर असं.
पाटील वडापाव छान असा हॉल प्रकारे मला हायवे दिसतोय. तिसरा डोळा म्हणजे पत्रकार आहे, शेजारीचा आहे माझा पत्रकार आहे. ते तर राहते बरेच दिवस अनाथ आश्रम पण त्यांनी काढलेला आहे. तेव्हा ते मसर राखत्या मित्रांनो, तिथं मसर राखालय ते पत्रकार.
वा वा, आलं आलं.
पडलं. सांगली तब्बल चाळीस किलोमीटर आहे आणि सोलापूर साधारण तीनशे साठ किलोमीटरवर आहे. आणि हा मोठा नॅशनल चार नंबरचा हायवे झालेला आहे.
नाग आहे बरोबर.
गेला कुठनं?
हा हा.
अरे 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 ह्यात नाही गेलाय. जरा एखादा बोळा आहे. ए भैया, तू भैया इकडे.
नागायचा बिवला आहे.
हे चौथी या. हे भैया एक काटकी द्या. व्हिडिओ करतच नाहीस तो भैया. या ना, तू इकडे टोचो, मी तिकडे धरतो. करेक्ट करेक्ट.
तुम्हाला माझ्या हातात द्यायची, तुम्हाला शिकवा मी.
बर बर बर.
तिकडं आला तर तिकडं सांगायचं होती हाय.
सापाला येऊन देत नाही.
बघा.
हा हळूहळू. त्या दिवशी साप कधीही जात नाही.
अहो, नाग तर कधीच जात नाही, दामेन जाते. हाय हाय.
हा
हाय, कठीण नाही, म्हणजे हलतंय आम.
हा मग ते बरोबर
दाबू का विजूभाऊ?
जरा जरा.
जरा जराच की.
हाय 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 या जरा दाबा.
आलं का? दाबू का?
या या या.
विजूभाऊ सांगेल तसं.
हा दाबा दाबा दाबा.
बघा.
हा
श्रावण्या
बांबू आला, बांबू, नाग नाही आला.
श्रावण्या इकडे पिली पिली मागा आला, तुझ्या गळ्यातच अडकवतो साप.
मग नाग आला नाही का?
नाही आला. चांगलं डेवचा व्यवस्थित.
बघा द्या.
आता त्यांनी सांगितलंय, आता काय करायचं?
स्टिक घेऊन हिंडा लागणार आहे उद्यापासून.
धरतोस? राहून दे ती खडी क्रेशरला डोळा.
ना खाली काठी खाली
जरा वर उचलून भैया काठी दाबा.
काठी फिरवा. हा दादा, फिरवा आणि मग दाबा.
आणि तिकडे पलीकडे आला तर धरा.
मी धरायचं होय लगेच.
तुम्ही इथं साप दिला तर काय तर घालाय पाहतो दगड दगड नाही या.
झोप लागली असेल त्याला, झोप लागली असेल.
काय सिस्टीम केल्या काय कळना पोल्ट्रीला. हे तर पाईप कशाला घातल्या?
पाणी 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 पाणी.
पन्हाळ्याचं
काय करायचं पाटील?
त्याला बघून ये, तू इकडे ये, तुला बघून नाग येऊन झाला बाहेर.
पलीकडे गेला नाही ना नक्की?
नाही हो गेला.
पाठी हलते आत गेल्यावर.
मग काढ्या का पाईप काढ्या काय?
पाणी होते.
ए पाणी सोडा.
पाईप काढायला पाटील काय
पाणी कशी होता की काय होतं सरकतंय हो.
नको. जरा माग घ्या काठी आणि थोडं डिवचा सांगतो.
ती परशी काढून पाईप काढा.
हा, फूस फूस करतोय का बघा. हा.
तिथं साप धरला लागला.
बघा भाऊ.
हाय हाय, हे इधर बारक्या.
नागच आहे.
अरे बापरे.
हाय हाय मर जावा.
दाम नाही काय?
बघाय पाहिजे साहेब.
नाही देवा.
हा?
नाग आहे. नुसती पुढे बघ मुंड उचलते आहे का?
नागच आहे की होय.
होय पडे.
हो नाग आहे.
हा कडा बिकडा.
चाललं उडा.
पश्चिमी जसं जवळ पाटील साहेब नागच नाही.
लय नाग.
बसलाय हो.
अगं, I, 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 I. आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते. असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. आणि मानवी व्यवस्थित सापाला की पकडणं गरजेचं आहे. नागपंचमी जवळ आलेल्या, कोणीही सापांना मारू नका. ज्यावेळी साप मानवी व्यवस्थित येईल त्यावेळी जवळच्या सर्प मित्राला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवणं फार गरजेचं आहे. आणि याच्यामध्येच न्यूरोटॉक्सिक विष आहे. न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा जो नाग आहे तो मानवी वस्तीत आला तर फक्त बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी येतोय. याला भरणी आणा मालक.
हम्म, हम्म, आणते.
पुढे कुठे चाललाय सर माझं?
होय, पुढे कुठं चाललाय? सरा माग, तुमचं काम नाही. ती इजूभाऊनच धरावा. आमची बायको असती तर.
तुम्ही फक्त सोडून टाका. सोडून नका ना, आम्हाला डमडमत जाऊन बसायला लागेल.
डमडम.
पहिलं कसलं तिडा मारला राव.
तुम्ही सोडू नका एवढं काम करावं, आम्ही जात नाही.
सकाळी बेंडकोळी तर आणली. हा सकाळ तिकडला पळून मी जरा.
किती धोकादायक काम आहे पाहिलं.
हे धोका आहे.
पाटील साहेब डेंजरच आहे हो.
हे काम सोपं नाही आहे. कोणत्याही क्षणाला बाईट होऊ शकते ना.
तुम्हाला काही चावले नाही?
हं?
तुम्हाला काही चावले नाही?
काय इच्छा आहे?
इच्छा आहे का?
लांडगेवाडी नरसिंह गाव म्हणून येते, त्याच्या मानवी व्यवस्थित पोल्ट्रीमध्ये. तुमचं नाव काय भैया?
दत्ता कदम.
दत्ता कदम म्हणून आहे. त्यांनी पहिले साप वाचवलेले आहेत आणि हा मानवी व्यवस्थित आल्यामुळे त्यांनी कॉल केलेला होता. याला मानवी व्यवस्थित आल्यामुळे सुरक्षित पकडलेला आणि सुरक्षित जंगलात त्याच्या आदिवासात सोडला जाईल. महत्त्वाची टीप, नागपंचमी जवळ आले, भावनिक होऊन साप वाचवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. चार विषारी सापापैकी एक आहे. न्यूरोटॉक्सिक विष येते आणि न्यूरोटॉक्सिक विष असा साप जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही मित्रांनो झाडपाला किंवा वेळ न घालवणं किंवा त्या जागेला कापणं असा कोणीही प्रकार करू नका. साप चावला तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जावा आणि मानवी व्यवस्थित आला तर कोणी या सापांना मारू नका. शेड्यूल वनच्या एकोणीसशे बहात्तरच्या क्लॅमनुसार सापाला मारणं हा कायद्यानं गुन्हा आहे. शतशः दत्ताभाऊंचं अभिनंदन करतो की त्यांनी चार साप वाचवलेले आहेत. कवड्या साप एक त्यांच्या विटेच्या भिंतीत राहतोय, त्यासाठी तर रात्रीचं बारा बाराला बोलवलेलं आहे. त्यामुळे त्यांचं चॅनलवर अभिनंदन. साप गाव नाही गाव, पण ते सापाला भीतीपोटी मारत नाही आहेत. सर्पमित्राला बोलवून साप वाचवतात आणि सर्वांनी साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे व्हिडिओत उलटं सवच झालं असेल तर या कारभाऱ्याने केलेला आहे.
ते येतोय तेवढा बघा, नाही माझ्यापासला घ्या, कट करून जोडू आपण.
याला लाईक करा आणि शेअर करा. हे आमच्या क्रेशर जवळचे ड्रायव्हर आहेत. माझा जो बंगला फिंगला आहे त्याच्यावर धुळा उडवणारे. काय नाही झाला कार्यक्रम. <laughs>
इकडं आणा जरा, त्या घरात सोडायचं.
त्याला होल मारा.